नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्या गोठ्यावरती आपण जो चारा वापरतो, बरेचसे आता महाराष्ट्रामध्ये नेपियरसारखा ऊसासारखा चारा वापरला जातो आणि आत्ता जो हा पावसाळी सीजन आहे यामध्ये चाऱ्यावर अनेक प्रकारच्या बुरशी येते आणि गायांच्या आपल्या पोटामध्ये जंत वाढून आणि किंवा ऑक्टोबर हीट येते, ते हीटमुळं आपल्या गायांचं चारा खाण्याचं प्रमाण हे कमी होतं. तर मित्रांनो, बरेच आता शेतकरी लिव्हर टॉनिक वगैरे सारखे प्रयोग करतात आणि लिव्हर टॉनिक वापरूनसुद्धा गाया जो समजा थोडा खराब दर्जाचा चारा आहे तो चारा खाण्यास टाळाटाळ करतात आणि आपल्या गव्हाणीमध्ये तसाच चारा शिल्लक राहतो. तर अशा या समस्येकरता आपण काय उपाय केला पाहिजे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करतोय. तर शेतकरी मित्रांनो, ही जी समस्या मी तुम्हाला आता सांगितली की गाया गव्हाणीमध्ये चारा शिल्लक ठेवतात, चारा खाती नाही. आपण तर चारा टाकतोय पण ते चारा खाती नाही. बऱ्याच वेळेस दोन दोन दिवस सुद्धा तो चारा गव्हाणीमध्ये पडून राहतो. अशा समस्याकरता आपण काय केलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो, आता एक आपण गाईचं पोट कशा प्रकारे चालतं हे समजून घेऊया. मित्रांनो, आपण गाईला ज्यावेळेस चारा देतो ना, तर चारा पचवणीचं काम हे गाईच्या पोटामधील बॅक्टेरिया करीत असतात, जे अनएरोबिक म्हणजे हवेशिवाय जगणारे बॅक्टेरिया असतात. जसे आपले दह्यामध्ये बॅक्टेरिया असतात त्या पद्धतीनं गाईच्या पोटामध्ये बॅक्टेरिया असतात आणि ते बॅक्टेरिया चारा पचवून त्या चाऱ्याचं रूपांतर इतर घटकामध्ये करून आपल्या गाईचं दूध आणि शरीर तयार होत असतं. तर मित्रांनो, ह्या सततच्या पावसामुळे किंवा गाईच्या पोटात जंत जरी जास्त झाले किंवा गाई एखाद्या आजाराला बळी पडली, आता सध्या महाराष्ट्रात लंपी संक्रमण होऊन गेलं आहे, अशा गाईसुद्धा चाऱ्याला कमी पडलेल्या, त्या पोटभर चारा खाती नाही. तर अशा गाया चारा का खाती नाही? तर त्यांच्या पोटामध्ये आपण जे जीवाणू असतात बॅक्टेरिया, तर गाय आजारी पडली किंवा गाईला दूषित चारा गेला, गाईच्या पोटामध्ये जंत झाले, तर हे बॅक्टेरियाचा काउंट हा कमी होतो. हा कमी झाल्यामुळं त्या गाईच्या पोटामध्ये गाईला भूक ही कमी लागते. आता लिव्हर टॉनिकचं काम यामध्ये वेगळं येतं, पण परंतु जर ते बॅक्टेरियाचा जर काउंट वाढला तर आपल्या गायांचा अन्न पचल्या जातं आणि अन्न पचल्यामुळं त्यांचं चारा खाण्याचं प्रमाण हे वाढतं.
आता याकरता मित्रांनो मार्केटमध्ये प्रोबायोटिक म्हणून बॅक्टेरिया कल्चर मिळत असतं, ते आपण एका गाईला पाच ग्रॅमपर्यंत देऊ शकता. तर आपण सुद्धा आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती ॲक्टिसेफ या कंपनीचं जे या नावानं जे येते ते आपण वापरतो. इतर कंपनीचे सुद्धा मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचे प्रोबायोटिक आहे, परंतु आपण ज्या गोष्टीचा रिझल्ट आला तेच तुम्हाला मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे. त्यामध्ये आपल्याला ॲक्टिसेफचा खूप छान रिझल्ट आहे. साधारणतः एक दोन ते तीन दिवस आपण पशुखाद्याच्या सोबत टॉप ड्रेसिंग करून हलक्याशा पाण्याचा एक शिपका मारून आपण खाद्याबरोबर त्याला मिश्रण करून देऊ शकतो, किंवा आपण पिठाचे गव्हाच्या पिठाचा उंडा करून त्यामध्ये सुद्धा आपण ते प्रोबायोटिक देऊ शकतो. आपण एक तीन ते चार दिवस जर प्रोबायोटिक एक पाच ग्रॅम जर प्रत्येक गायीला दिलं मित्रांनो, तर गाईचं पोटातील बॅक्टेरिया काउंट वाढून गाईचं पचन सुधारतं. बऱ्याचशा गाया आता पावसाळ्यामध्ये जे कोवळे चारे येते त्यामुळे पातळ हे शेण टाकत असतात, तर अशा समस्येमध्ये सुद्धा याचा चांगला फायदा होतो. आपण प्रोबायोटिक दिलं तर आपल्या गाईचं पचन सुधारून गाईचं शेणसुद्धा आपल्याला पोट एकदम नॉर्मलला येते. त्याचबरोबर त्या गाईचं अपटेक वाढल्यामुळं त्याचा फायदा आपल्याला दुधामध्ये मिळतो. अशा प्रकारे आपण आपल्या गाई जर चारा खात नसेल, गव्हाणीमध्ये जर चारा शिल्लक ठेवत असेल, तर आपण आपल्या गाईला दररोज तीन ते चार दिवस आपण प्रोबायोटिक हे दिलं पाहिजे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं ॲक्टिसेफ नावाने येते मेडिकलमध्ये, तर ते अतिशय चांगला रिझल्ट आहे. इतर कंपन्यांचे सुद्धा मार्केटमध्ये प्रोबायोटिक मिळतात, तुमच्या अनुभवानुसार तुम्ही ते वापरू शकतात. तर मित्रांनो, हे प्रोबायोटिक दिल्यामुळे ना गाईवर चकाकीसुद्धा येते आणि गाईचं दूध उत्पादनसुद्धा वाढतं. बऱ्याच वेळेस प्रोबायोटिक न दिल्यामुळं गाईचं दूध कमी झाल्यानंतर परत वाढत नाही, कारण तिचा चाऱ्याचा अपटेक कमी होतो, जे चारा पचवणारे जीवाणू यांची संख्या कमी होते आणि ती संख्या वाढून परत आपल्या गायांचं पचन सुधारलं जातं. गाईला जे कोवळ्या चाऱ्यामुळं गॅस तयार होणं किंवा पोटफुगी होणं या आजारापासून सुद्धा आपल्याला या प्रोबायोटिक दिल्यामुळे फायदा होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा.